ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल शहरातील अमरधाम स्मशानभूमीसमोर 6 जून रोजी दुपारी 1:15च्या सुमारास तीन वाहनांमध्ये विचित्र अपघात झाला. रिक्षा, दुचाकी आणि कारच्या अपघातात दोघे जण जखमी झाले असल्याची माहिती समोर आली आहे. गुरुवार 6 जून रोजी दुपारी 1:15च्या सुमारास अमरधाम स्मशानभूमीसमोरील ठाणा नाकाकडे जाणाऱ्या रस्त्यावर रिक्षा, दुचाकी आणि सेलेरिओ कारमध्ये अपघात झाला. यात दुचाकीवरील आणि रिक्षातील इसम जखमी झाले आहेत. या अपघाताची माहिती पनवेल शहर पोलिसांना देण्यात आली. अपघात झाल्यानंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाली होती. पनवेल शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाल्यानंतर त्यांनी वाहतूक कोंडी कमी केली. अपघाताप्रकरणी पनवेल शहर पोलीस अधिक तपास करत आहेत. Traffic jam.